नमस्कार, 11:30च्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नीती आयोगाच्या ट्रान्सफॉर्मिंग इंडिया या उपक्रमाअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मांडणार देशाच्या विकासाची रूपरेषा. पाकिस्तानसोबतची भारताची भूमिका आता अधिक कठोर, पाकिस्ताननं चर्चेसाठी दिलेलं निमंत्रण भारतानं धुडकावलं. अफगाणिस्तानमधल्या विद्यापीठावर झालेला दहशतवादी हल्ला हा पाकनं केला असल्याचा अफगाणिस्तानचा थेट आरोप. मुंबई उच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निकाल, मुंबईतल्या हाजी अली दर्ग्यात यापुढे मिळणार महिलांना प्रवेश. खाजगी कंपन्यांच्या मदतीनं राज्यातल्या 1000 खेड्यांचा कायाकल्प करणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. कांदा उत्पादकांना दिलासा मिळण्यासाठी शासनानं तातडीनं उपाययोजना करणं आवश्यक, धनंजय मुंडे. आणि राज्यातल्या 20 जिल्ह्यांमधल्या 127 ग्रामपंचायतींची मतमोजणी सुरू. आता पाहूयात सविस्तर वृत्त. कोणताही देश केवळ स्वबळावर प्रगती करू शकत नाही, तर त्यासाठी नवीन विचारांना एकत्रितरित्या प्रत्यक्षात आणण्याची गरज आहे, असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. नीती आयोगाच्या ट्रान्सफॉर्मिंग इंडिया अर्थात भारताचं विकासाच्या दिशेनं परिवर्तन या उपक्रमाअंतर्गत पंतप्रधानांनी आज नवी दिल्लीत एका चर्चासत्रात मार्गदर्शन केलं. त्यावेळी त्यांनी देशाच्या भविष्यातल्या विकासाची रूपरेषा मांडली. परिवर्तनासाठी आमूलाग्र बदल करणं आवश्यक असून प्रशासन आणि नागरिकांचा हातभार महत्वाचा आहे, असं ते यावेळी म्हणाले. भारताच्या दौऱ्यावर असलेले सिंगापूरचे उपपंतप्रधान थर्मन षण्मुगरत्नम यांनी देखील यावेळी जागतिक अर्थव्यवस्थेत भारताचं स्थान यावर आपले विचार व्यक्त केले. या चर्चासत्राला अनेक केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री आणि अधिकारी असे एकूण 1400 प्रतिनिधी उपस्थित आहेत. ट्विटरवर सर्वाधिक लोकप्रिय असलेलं भारतीय व्यक्तिमत्व म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहिलं स्थान पटकावलं आहे. यामध्ये त्यांनी चित्रपट अभिनेते अमिताभ बच्चन आणि शाहरुख खान यांना मागे सारलं आहे. तर संपूर्ण जगभरातल्या लोकप्रिय राजकारणी नेत्यांमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी दुसऱ्या स्थानावर आहेत. मोदी यांच्या ट्विटर चाहत्यांमध्ये दिवसेंदिवस भर पडत असून दररोज लाखो जण त्यांच्या अकाउंटला भेट देतात, असं ट्विटरनं म्हटलं आहे.
पाकिस्तानबाबत भारतानं आपली भूमिका अधिक कठोर केली आहे. काश्मीर प्रश्नावर चर्चा करण्याकरता पाकिस्ताननं दिलेलं निमंत्रण भारतानं फेटाळलं असून चर्चा करायचीच झाली तर सरहद्दीकडून होणारी घुसखोरी आणि दहशतवादी कारवाया थांबवणं तसंच पाकव्याप्त काश्मीरवरचा ताबा पाकिस्ताननं सोडणं या दोनच मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते, असं परराष्ट्र खात्याचे सचिव एस जयशंकर यांनी नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत सांगितलं. अफगाणिस्तानमधल्या विद्यापीठावर दहशतवादी हल्ला झाल्याप्रकरणी अफगाणिस्ताननं पाकिस्तानला थेट आरोप केला आहे. दहशतवाद्यांचं आश्रयस्थान बनलेल्या पाकिस्तानमध्येच या हल्ल्याचा कट रचला गेला असं अफगाणिस्ताननं म्हटलं आहे. अफगाणिस्तानचे राष्ट्रपती अशरफ गनी यांनी पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांशी चर्चा करून या हल्ल्याला जबाबदार असलेल्या पाकिस्तानी लोकांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. काबूलमध्ये असलेल्या अमेरिकन विद्यापीठात गेल्या बुधवारी झालेल्या स्फोटात 13 जण ठार झाले होते, तर 50हून जास्त जखमी झाले होते. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या विनिमय व्यापार निधीतील गुंतवणुकीचं प्रमाण 5% वाढलं असल्याचं केंद्रीय कामगार मंत्री बंडारू दत्तात्रेय यांनी सांगितलं. सध्याच्या आर्थिक भागाच्या प्रमाणाचा अंतिम निर्णय लवकरच घेण्यात येईल. 31 जुलैपर्यंत भविष्य निर्वाह निधी संघटनेनं विनिमय व्यापारात 7,468 कोटी रुपये गुंतवलेत. हा आकडा आज 8,372 कोटींवर गेल्याचं त्यांनी सांगितलं. यातून 12.10% परतावा मिळेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. देशातल्या बँकांनी ग्रामीण भागातल्या महिलांच्या स्वयंसहायता बचत गटांना वार्षिक 7% व्याजानं कर्ज द्यावं अशी सूचना रिझर्व्ह बँकेनं केली आहे. केंद्र सरकारनं चालू आर्थिक वर्षासाठी जारी केलेल्या सुधारित मार्गदर्शक तत्वांनुसार रिझर्व्ह बँकेनं सर्व बँकांना यासंदर्भात निर्देश दिले आहेत. देशातल्या 250 जिल्ह्यांमध्ये राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियानांतर्गत सुरू असलेल्या दीनदयाळ अंत्योदय योजनेच्या माध्यमातून महिला बचत गटांना 3 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज 7% व्याजानं देण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट आहे. शासकीय योजनांच्या अंमलबजावणीबरोबरच खासगी कंपन्यांच्या मदतीनं राज्यातील 1000 खेड्यांचा कायाकल्प घडवण्यात येणार आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या बैठकीला प्रमुख उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. सध्या गावांचा विकास हा शासन आणि सामाजिक संस्था तसंच कॉर्पोरेट कंपन्यांच्या स्तरावर वेगवेगळ्या माध्यमातून करण्यात येत आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मात्र गावांच्या शाश्वत विकासासाठी सर्वांनी एकत्रित येणं आवश्यक आहे. यासाठी या नवीन उपक्रमाची सुरुवात केल्याचं त्यांनी सांगितलं. या अभियानाद्वारे गावांचा सामाजिक विकास करून गावं दुष्काळमुक्त केली जातील, तसंच कौशल्य आणि कृषी क्षेत्रावर आधारित रोजगारही निर्माण करण्यात येणार आहे. या अभियानासाठी एक कार्ययंत्रणा तयार करण्यात येणार असून या योजनेतील 50% गावांची निवड कॉर्पोरेट कंपन्या करणार आहेत, तर 25% आदिवासी गावं असणार आहेत.
मुंबईतल्या हाजी अली दर्ग्यात यापुढे महिलांना प्रवेश मिळणार असल्याचा ऐतिहासिक निर्णय आज मुंबई उच्च न्यायालयानं दिला. याआधी दर्ग्याच्या मजारपर्यंत जायला महिलांना बंदी होती. ही बंदी आता न्यायालयानं उठवली आहे. सर्वोच्च न्यायालयानं दहीहंडीसाठी उभारण्यात येणाऱ्या मानवी मनोऱ्यांच्या उंचीवर 20 फुटांची मर्यादा घातली. मात्र तरीही काही मंडळांनी या नियमाचं उल्लंघन केलं. त्यामुळे आतापर्यंत 20 मंडळांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून काही आयोजकांवरही गुन्हे दाखल झाले आहेत. न्यायालयाचे निर्बंध धाब्यावर बसवून मंडळांनी 20 फुटांपेक्षा अधिक उंचीचे थर लावलेच, शिवाय त्यात 18 वर्षांपेक्षा कमी वयाच्या गोविंदांचा समावेशही केला. तर दुसरीकडे न्यायालयानं मनोऱ्याच्या उंचीसंदर्भात घातलेल्या मर्यादेचं काही मंडळांकडून पालन करण्यात आलं. त्यामुळे यावर्षी दहीहंडी उत्सवात जखमी होणाऱ्या गोविंदांच्या संख्येत लक्षणीय घट झाली. उत्सवात सुमारे 50 गोविंदा जखमी झाल्याचं बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं सांगितलं. कृषी विभागाच्या योजनांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याकरता सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येतील अशी ग्वाही राज्याचे कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांनी दिली. पुण्यात कृषी विभागाची आढावा बैठक त्यांनी घेतली तेव्हा ते बोलत होते. राज्याचं कृषी खातं देशात नावारूपाला यावं याकरता सर्वसमावेशक कृषी धोरण तयार करण्याचे संकेतही त्यांनी दिले. सध्या निसर्ग चक्र काहीसं बदललं आहे. दर 3 वर्षांनी पडणारा दुष्काळ आणि सातत्यानं होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या हे चित्र नव्या कृषी धोरणामुळे बदलेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. राज्यात कांद्याचे दर मोठ्या प्रमाणावर उतरले आहेत. त्यामुळे शासनानं तातडीनं कांदा खरेदीसाठी बाजार हस्तक्षेप योजना राबवावी आणि उत्पादकांना दिलासा द्यावा अशी मागणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली आहे. यासंदर्भात मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवलं आहे. देशात आणि राज्यात कांद्याचं विक्रमी उत्पादन झाल्यामुळे खुल्या घाऊक बाजारात कांद्याचे दर कोसळून शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. अशा परिस्थितीत शासनानं कांदा खरेदी करून त्याचा वित्तीय भार केंद्र आणि राज्यांनी समप्रमाणात उचलण्याचं आधीच निश्चित झालं आहे. मात्र त्यावर राज्य शासनानं कोणतीही कारवाई केली नाही असा आरोप मुंडे यांनी केला. केंद्रीय कृषी मंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीप्रमाणे राज्य शासनानं केंद्राकडे तात्काळ प्रस्ताव सादर करावा, या कामात दिरंगाई करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करावी अशी मागणीही धनंजय मुंडे यांनी या पत्राद्वारे केली आहे. सागरी मार्गानं देशाचा व्यापार खूप मोठ्या प्रमाणावर होतो हे लक्षात घेता सागरी मार्गाच्या सुरक्षिततेसाठी सरकार उपाययोजना करत असल्याचं नौदलाच्या पश्चिम विभागाचे प्रमुख व्हाईस ॲडमिरल गिरीश लुथरा यांनी सांगितलंय. मुंबईत एका कार्यक्रमात दहशतवादाचा भारताच्या आर्थिक वाढीवरचा प्रभाव या विषयावर ते बोलत होते.
दहशतवादी कारवायांवर लक्ष ठेवण्यासाठी आणि सागरी मार्गाला त्यांच्यापासून असलेले धोके टाळण्याकरता तांत्रिक आणि पायाभूत सुविधांमध्ये सरकार वेगानं सुधारणा करत असल्याचं लुथरा म्हणाले. सरकारनं लिंबोटी धरणातून उदगीर शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी 7 दशलक्ष घनमीटर पाणी आरक्षित करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय लोहा आणि कंधार तालुक्यांसाठी अन्यायकारक असून तो रद्द करण्यात यावा अशी याचिका जिल्हा काँग्रेस समितीचे सरचिटणीस संजय भोसीकर यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात दाखल केला आहे. शासनाच्या या निर्णयाविरुद्ध भोसीकर यांनी कंधार इथं पत्रकार परिषद घेऊन लिंबोटीचं पाणी उदगीरला जाऊ देणार नाही अशी भूमिका जाहीर केली होती. राज्यातल्या 20 जिल्ह्यांमधील 127 ग्रामपंचायतींसाठी आज मतमोजणी सुरू आहे. एकूण 816 जागांसाठी काल निवडणूक झाली. या निवडणुकीत सरासरी 77% मतदान झालं. राज्य निवडणूक आयोगानं 21 जुलै 2016 रोजी 23 जिल्ह्यांमधली 169 ग्रामपंचायतींच्या निवडणुकांचा कार्यक्रम घोषित केला होता. या सर्व ग्रामपंचायती मिळून 1363 जागा होत्या. त्यातल्या 20 ग्रामपंचायतींच्या निवडणुका बिनविरोध झाल्यात. इतर विविध ग्रामपंचायतींमधल्या 463 जागा बिनविरोध झाल्या आहेत. ख्यातनाम निवेदक भाऊ मराठे यांचं आज मुंबईत निधन झालंय. दादर इथल्या त्यांच्या निवासस्थानी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आपल्या निवेदनानं गेली अनेक वर्ष मराठी रसिकांना मोहिनी घालणाऱ्या अवलियानं विनायक जोशी यांच्या सरींवर सरी या कार्यक्रमातून निवेदनाची सुरुवात केली. त्यांच्या निवेदनातून मराठी भाषेवरील प्रभुत्व आणि सौंदर्य नेहमीच प्रतीत होत असे. दादर स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. केंद्र आणि राज्य सरकार धनगर समाजाच्या मागण्यांबाबत सकारात्मक असल्याची ग्वाही पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्री महादेव जानकर यांनी दिली. लातूर इथं गुलाबराव देशमुख लिखित क्रांती विजय ग्रंथाच्या प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते. खासदार डॉ. सुनील गायकवाड हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. धनगर समाजाच्या आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी टाटा इन्स्टिट्यूटकडून अहवाल तयार करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत आहे असं त्यांनी यावेळी सांगितलं. जिल्ह्यातल्या देवणी जातीचा वळू आणि उस्मानाबादच्या शेळीसाठी देशपातळीवरचं संशोधन केंद्र लातूरातच स्थापन करण्याचा प्रयत्न असेल अशी माहिती जानकर यांनी दिली. सूर्यमालेपासून 4 प्रकाश वर्ष अंतरावर असलेल्या ताऱ्याच्या ग्रहमालेत पृथ्वी सदृश ग्रह असल्याचा शोध वैज्ञानिकांनी लावला आहे. प्रॉक्झिमा सेंटोरी या लाल राक्षसी ताऱ्याभोवती फिरणाऱ्या एका ग्रहावर द्रवरूपात पाणी आणि राहण्यास योग्य तापमान असल्याचा निष्कर्ष खगोलशास्त्रांनी काढला आहे. हा ग्रह त्याच्या ताऱ्याभोवती 11 दिवसात एक प्रदक्षिणा घालतो. प्रॉक्झिमा बी असं त्याला नाव देण्यात आलं आहे. कोल्हापुरातील रयत शिक्षण संस्थेच्या शाहू महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी शाडूची माती आणि कागदाच्या लगद्यापासून बनवलेल्या पर्यावरणपूरक गणेश मूर्तींना थेट अमेरिकेहून मागणी आली आहे.
कोल्हापूरच्या शाहू महाविद्यालयात कमवा आणि शिका या योजनेअंतर्गत सुमारे 300 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कुंभार यांनी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करण्याचा प्रस्ताव विद्यार्थ्यांसमोर ठेवला. पर्यावरणपूरक गणेश मूर्तींचा संदेश विद्यार्थ्यांमध्ये रुजावा यासाठी कुंभार यांनी स्वतः शाडू माती आणि कागदी लगद्याची मूर्ती तयार केली, तसंच कार्यशाळेचंही आयोजन केलं.
या गणपतीची दोन वैशिष्ट्ये आहेत. हे गणपती विसर्जित करायचे, एकतर मृत्तिका विसर्जन म्हणजे भूमी विसर्जन करा किंवा बादलीमध्ये विसर्जित करा, टबमध्ये विसर्जित करा. विसर्जित केल्यानंतर 2 दिवस थांबा, त्यानंतर ती पाणी गाळून घ्या आणि गाळून घेतल्यानंतर ती माती पुन्हा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवा वाळवून, पुढच्या वर्षी त्याचाच पुन्हा गणपती करता येतो. म्हणजे चिरंतन गणपती प्रतिष्ठापना केली की गणेशत्व त्यात येईल आणि विसर्जन केलं की गणेशत्व संपेल, पुन्हा ती माती राहील. आणि या मातीचं प्रेम आणि मातीची चिरंतनता माणसांच्या चिरंतनतेशी संबंधित आहे.
अतिशय सुबक आणि आकर्षक मूर्ती कोणत्याही रंगाशिवाय आणि प्लास्टर ऑफ पॅरिस विना विद्यार्थ्यांनी बनवल्या आहेत.
गणपती आपण बघितलेत, पण तयार कसे करतात हे मला आता पण माहीत नव्हतं. पण प्रथम कॉलेजकडून ही संधी मिळाली की आम्ही स्वतःहून गणपती तयार करतो.
विद्यार्थी आजकाल जे मोबाईलमध्ये जास्त अडकलेले असतात, त्या मोबाईलमध्ये अडकणारे हात हे मातीमध्ये कसे अडकवता येतील हा एक प्रामाणिक हेतू आमच्या प्राचार्यांचा होता आणि त्यामुळे महाविद्यालयामध्ये इको फ्रेंडली गणेश मूर्ती निर्मिती ही एक कार्यशाळा आम्ही आयोजित केली.
सोशल मीडियाद्वारे या गणेश मूर्तींची माहिती अमेरिकेतल्या कॅलिफोर्नियातील मराठी बांधवांना कळताच तिथल्या महाराष्ट्र मंडळानं या मूर्ती मागवल्या असून येत्या 29 तारखेला या मूर्ती अमेरिकेला रवाना होत आहेत.
आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार सहारा कंपनीचे प्रमुख सुब्रतो रॉय यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार 300 कोटी रुपये भरण्याची तयारी दर्शवली आहे. राज्य सरकारच्या सामाजिक न्याय विभागातर्फे देण्यात येणाऱ्या विविध शिष्यवृत्तींसंदर्भात धुळे जिल्ह्यातल्या मुख्याध्यापकांना माहिती देण्यात आली. समाज कल्याण अधिकारी हर्षदा बडगुजर यांनी यावेळी मुख्याध्यापकांना मार्गदर्शन केलं. सावित्रीबाई फुले योजना, अपंगांसाठीच्या योजना यासारख्या विविध शिष्यवृत्ती योजनांची बडगुजर यांनी माहिती दिली. विद्यार्थ्यांनी आधार कार्डाशी संलग्न बँक खातं उघडावं, जेणेकरून शिष्यवृत्तीची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होईल असंही त्या म्हणाल्या. धुळे तालुका, साखरी, शिरपूर, सिंदखेडा या तालुक्यातील मुख्याध्यापक यावेळी उपस्थित होते. मातंग समाजाचे नेते दिवंगत बाबासाहेब गोपले हे मातंग समाजाला जागृत करणारे लढाऊ नेते होते. त्यांच्या निधनानं दलित समाजाचं नुकसान झालं आहे, अशा शब्दात केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी गोपले यांना श्रद्धांजली वाहिली. मुंबईतल्या घाटकोपर इथं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं बाबासाहेब गोपले यांच्या शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
गोपले हे मनमिळाऊ होते. त्यांच्या प्रयत्नातूनच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाची स्थापना झाली. तसंच लहुजी वस्ताद मातंग समाज अभ्यास आयोगाच्या स्थापनेतलं त्यांचं योगदान मोलाचं होतं, अशा शब्दात आठवले यांनी गोपले यांच्या कार्याच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी रिपाईसह मातंग समाजाच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनीही गोपले यांना श्रद्धांजली वाहिली. सरोगसी मातृत्व तंत्रज्ञानातली वाढती व्यावसाय धार्जिणी वृत्ती कायमची संपुष्टात आणण्याच्या दृष्टीनं केंद्रीय मंत्रिमंडळानं सरोगसी 2016 या विधेयकाच्या मसुद्याला नुकतीच मंजुरी दिली. याच विषयी अधिक चर्चा करण्यासाठी डॉ. संदीप माने यांना काल 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं होतं. पाहुयात त्या मुलाखतीचं पुनःप्रसारण.
केंद्रीय मंत्रिमंडळानं सरोगसी 2016 या विधेयकाच्या मसुद्याला मान्यता दिली. ह्या विधेयकातल्या मुख्य तरतुदींपासून, बदलांपासून आपण मुलाखतीची सुरुवात करूया, त्याबद्दल आम्हाला सांगा.
सरोगसी हा बऱ्याच वर्षांपासून चालू असणारा उपचार पद्धत आहे आणि त्यावरती आळा घालायला सरकारने हा जो नवीन बिल हे जे पास केलं आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलंय की सरोगसी व्यावसायिक दृष्टीने आता अलाउड नाही आहे, म्हणजे त्यांना ते करण्यासाठी पैसे देणं अलाउड नाही आहे. आता ज्या कुठल्या कपल्सला जर हे करणं आवश्यक असेल तर त्यांची वयाची एक मर्यादा आता आली आहे. स्त्रीचं वय 50 असावं, पुरुषाचं वय 56 असावं, त्या दोघांपैकी एकापैकी कोणाला तरी वंध्यत्व आहे हे प्रूव्ह झालेलं असावं आणि तसं करून ते जर वंध्यत्व ते जर सरोगसी करणार असतील तर ते त्यांच्या जवळच्या नात्यातल्याच कोणीतरी करावं, हा असा गव्हर्नमेंटचा आता हा बिल आहे.
याच्या आणखीनही काही मुख्य तरतुदी आहेत, त्याही विषयी आम्हाला सांगा, मग आपण पुढच्या मुद्द्याकडे जाऊ.
हो, म्हणजे महत्वाचं तरतूद हीच आहे की आता फॉरेनर्सला अलाउड नाही आहे, NRIsला नाही म्हणतायत, ओव्हरसीज सिटीजन्स जे आहेत त्यांना अलाउड नाही आहे. आमच्या इथल्या ज्या दंपती त्यांचे आता लग्न 5 वर्षाचं असायला हवं आहे, त्यांचे बाकी प्रयत्न अयशस्वी झाले असावे, त्यामुळे एक स्पेसिफिक कारण असायला हवं तरच सरोगसी करायला आता तरतूद आहे.
राईट सर, आता ह्या ज्या सुधारणा करण्यात आल्या त्या काहीतरी त्रुटी जाणवल्या आधीच्या कायद्यामध्ये म्हणून करण्यात आल्या. कोणत्या त्रुटी अविनाश सर तुम्ही सांगाल की ज्याच्यामुळे ह्या सुधारणा कराव्याशा वाटल्या सरकारला?
2002 साली सुप्रीम कोर्टाने जो आपल्याला कमर्शियल सरोगसीचा कायदा दिला होता, अलाव केलं होतं, त्यानंतर भारतामध्ये त्यावरती नियंत्रण नीट नाही झालं आणि म्हणून गव्हर्नमेंटने ICMR, Indian Council for Medical रिसर्चची स्थापना करून ते आपल्या सरोगसीला नियंत्रणाखाली आणण्यासाठी ART bill 2008ला पास केलं, कारण त्याच्यावर कायदा हवा होता. 2008, 2010, 12, 14 अशी बरीच त्याची व्हर्जन्स होत गेली, पण तो कायदा व्हायला खूप वेळ लागला आणि तेवढ्यामध्ये काही गोष्टी गडबडीच्या घडल्या, काही बाळांना बाहेर परदेशी जाता नाही आलं आणि म्हणून मला वाटतं गव्हर्नमेंटवर आवश्यक झालं हे असं अचानक हे बिल पास करणं.
आर्थिक शोषण हा एक मोठा आक्षेप होता की ज्या स्त्रियांच्या गर्भाशयात हे बीज वाढवलं जातं, जर गर्भधारणेच्या काळात त्या स्त्रीची तब्येत बिघडली किंवा त्या जोडप्याला हवं असलेलं, त्यांना जसं मूल हवंय तसं मूल जन्माला नाही आलं तर त्या महिलेकडे दुर्लक्ष होणं, तिच्यावर उपचार नीट होणं, पर्यायाने तिचं आर्थिक शोषण होणं, हा भाग जुन्या ह्याच्यामध्ये होता आणि त्याला आळा बसावा म्हणून ही तरतूद आहे असं सांगाल तुम्ही?
हो ना, आता सरोगसी करायला जी स्त्री तयार होते त्यांची आर्थिक परिस्थिती बिकट असते, त्यांना दुसरे मार्ग नसतात पैसे मिळण्याचे आणि म्हणून ते हा मार्ग घेत असतात. आता अशा अवस्थेमध्ये जर त्याला प्रामाणिकपणे नाही केलं गेलं आणि त्यांना मानधन जे ठरलंय ते जर नाही दिलं गेलं किंवा त्यांच्या तब्येतीकडे काळजी नाही घेतली गेली तर मग मात्र वेगवेगळे परिणाम होतात त्याचे आणि त्यावर आळा नक्कीच घालायचा असतोय, कारण ह्या गरीब स्त्रिया आहेत, ह्या अशिक्षित काही वेळेला असतात आणि मग त्यांना कोण संरक्षण करणार, म्हणून गव्हर्नमेंटला त्याची काळजी असं आहे ते.
आता आपण जागतिक स्तरावर बघूया की बाहेरच्या देशांमध्ये सरोगसीची काय परिस्थिती आहे, म्हणजे ह्या विधेयकाच्या पार्श्वभूमीवर हा प्रश्न मी आपल्याला विचारतो.
बऱ्याच देशांमध्ये कमर्शियल सरोगसी व्यावसायिक म्हणून अलाउड नाही आहे. म्हणजे UK म्हणा, Australia, Canada, Scandinavian countries, Germany, France ह्या देशांमध्ये कमर्शियल सरोगसी अलाउड नाही आहे एथिकल ग्राउंड्सवरती. युनायटेड स्टेट्स अमेरिकेमध्ये काही स्टेट्समध्ये अलाउड आहे आणि तिथे कमर्शियलरित्या ते चालू आहे.
बर, आता ह्या ज्या काही नवीन सुधारणा ह्याच्यात प्रस्तावित आहेत, म्हणजे लगेच काही उद्यापासून त्या लागू होणार नाहीत, या सुधारणा लागू केल्यामुळे दोन महत्वाच्या मुद्द्यांमध्ये बदल होईल. एक तर आर्थिक शोषण त्या स्त्रियांचं आणि त्या स्त्रियांचं आरोग्य ज्याच्यावर त्याचा परिणाम होत होता या सरोगसीचा, त्याच्यात काही बदल होईल असं अविनाश सर आपल्याला वाटतं का?
बदल व्हावा असं सरकारची इच्छा आहे आणि नक्कीच फरक तर पडेलच, कारण आता सरोगसी करणंच कठीण होणार आहे. ज्या वेळेला त्याला व्यावसायिक रूप नाही आहे, पैशांचं देवाणघेवाण जर नाही आहे तर फार थोड्या स्त्रिया असं करण्यासाठी पुढे येणार म्हटल्यानंतर तो आर्थिक शोषणाचा प्रश्न थोडा कमीच होईल आणि ऑफकोर्स त्याला घेऊन जे काही शारीरिक त्यांच्या अडचणी असतात हे सगळंच म्हणजे थांबल्यासारखंच होणार आहे म्हटल्यानंतर हे प्रश्न सुटू शकतात. आणि ह्याचं असं बोलण्याचं कारण असं कारण की काय होईल मग ते कोण कसं त्याचं कायद्याचं पालन करेल, काय अंडरग्राऊंड जाईल, काय त्याचे परिणाम होतील हे तर आता वेळच सांगेल आपल्याला. पण ती मला काळजी वाटते की वर वर तर दिसलं नाही पण ते खालच्या लेवलला जाऊन जर व्हायला लागलं तर ते खूप दुर्दैवी असेल.
बरं, संदीप सर मला असं सांगा, मी मगाचपासून दोन वेळा तुम्हाला अविनाश म्हटलं, संदीप सर मला असं सांगा की ह्या सगळ्या सकारात्मक बाजू तुम्ही कायद्याच्या सांगितल्या, पण एक वैद्यकीय तज्ज्ञ म्हणून तुमच्या चष्म्यातून ह्याच्यात काही त्रुटी तुम्हाला संदीप सर जाणवत आहेत?
सरोगसी आम्हाला कित्येक वर्षांपासून कित्येक अनेक दाम्पत्यांना आम्ही त्याचा उपयोग करून देऊ शकलो, बऱ्याच जणांना त्याचा उपयोग झाला आणि आमच्या दृष्टीने हा एक उपाय होता जो आम्ही काही वेळेला वापरत होतो ज्यांना गरज होती तेव्हा. पण आता जे हे असं आलं आहे नियम कायदे, त्यामध्ये आम्ही हा मार्ग आता अशा प्रकारे वापरू नाही शकणार असं दिसतंय. ही जी दाम्पत्य आहेत जी वर्षोनवर्ष झगडतायत, झुंजतायत आणि त्यांचं वंध्यत्व निवारण व्हायचं असेल त्यांना आता हा मार्ग नाही असणार. हे माझ्या दृष्टीने दुःखाचा भाग आहे, कारण आमच्या दृष्टीने पेशंट्सचंही दुःख आम्हाला दिसत असतंय, आम्हाला तो प्रश्न सोडवायचा असतोय, सरोगेट मातेचं सुद्धा दुःख आम्हाला कळत असतंय. मध्ये बसून आम्ही ह्या दोघांना एक मध्य गाठून द्यायला बघत असतोय आणि दोन्ही बाजू जर चांगल्या झाल्या असत्या तर आम्हाला जास्त आनंद वाटला असता.
बिहार आणि उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये नद्यांच्या पाण्याची पातळी आता कमी झाल्यामुळे इथल्या पूरस्थितीत हळूहळू सुधारणा होतीये. मात्र या दोन्ही राज्यातल्या 23,71,000 लोकांना या पुराचा फटका बसलाय. बिहारमधल्या 12 जिल्ह्यांमधील 1115 गावांना या पुरानं वेढलं असून आतापर्यंत 2 लाख लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. बिहार आणि उत्तर प्रदेशमधली पूरस्थिती सुधारत असली तरी पश्चिम बंगाल आणि मध्य प्रदेशातली पूरस्थिती गंभीर आहे. मदतकार्य वेगानं होण्यासाठी राष्ट्रीय आपत्ती निवारण दलांच्या आणखी 10 तुकड्या तिथं तैनात करण्यात आल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूरस्थितीचा आढावा घेतला असून पूरग्रस्त राज्यांना सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासनही त्यांनी केलं आहे. आता पाहूयात राज्यातलं हवामान. कोकणात रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात काल अधूनमधून पावसाच्या सरी आल्या, तर ठाणे आणि पालघर जिल्ह्यातही तुरळक ठिकाणी पाऊस झाला. येत्या 24 तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नीती आयोगाच्या ट्रान्सफॉर्मिंग इंडिया या उपक्रमाअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मांडणार देशाच्या विकासाची रूपरेषा. पाकिस्तानसोबतची भारताची भूमिका आता अधिक कठोर, पाकिस्ताननं चर्चेसाठी दिलेलं निमंत्रण भारतानं धुडकावलं. अफगाणिस्तानमधल्या विद्यापीठावर झालेला दहशतवादी हल्ला हा पाकनं केला असल्याचा अफगाणिस्तानचा थेट आरोप. मुंबई उच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निकाल, मुंबईतल्या हाजी अली दर्ग्यात यापुढे मिळणार महिलांना प्रवेश. खासगी कंपन्यांच्या मदतीनं राज्यातल्या 1000 खेड्यांचा कायाकल्प करणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. कांदा उत्पादकांना दिलासा मिळण्यासाठी शासनानं तातडीनं उपाययोजना करणं आवश्यक, धनंजय मुंडे. आणि राज्यातल्या 20 जिल्ह्यांमधील 127 ग्रामपंचायतींसाठीची मतमोजणी सुरू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.